हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि काल जसं की आपला पहिला गुरुवार होता आणि गुरुवारची छान अशी पूजा काल संध्याकाळी झाली. घरात सगळीकडे प्रसन्न वातावरण, धूप दीपाच्या वाता वासाने अगदी मनमोहक वातावरण सगळीकडे होतं. आणि अशा काही छोट्या मोठ्या पूजा असल्या की त्या दिवशी खरंच खूप छान वाटतं घरामध्ये, अंगणामध्ये, परिसरामध्ये. आणि आज त्याची उत्तर पूजा, काल पूजा झाली. आता हे सगळं काढून व्यवस्थित परत नीटनेटकं ठेवणं, म्हणजे जेणेकरून काय आहे की वेळेवर मिळतं आणि वस्तू टिकून राहते. मग आता हे याच्यातलं तांदूळ पाणी, या तांदळाचं पाण्याचं म्हणजे आता कोण काय करतं, कुणी काय करतं. तर आता हे जे तांदूळ आहे तर याचं पुढं सांगते आम्ही काय करतो आणि पाण्याचं काय करतो. आता ह्या पाण्यामध्ये हळकुंड, एक रुपया, हळदी कुंकू असं सगळं काही टाकलेलं होतं. तर जो देवीची जी बॉडी होती, जे देवीचा जो साचा होता तो काढून घेतला. आता काही ताई म्हणतात बॉडी नका म्हणू, कोणी म्हणतं साचा नका म्हणू, पण आता प्रत्येकाचं काय आहे की आता दुकानदार जसं म्हणतात, कुणी बॉडी म्हणतं, कुणी साचा म्हणतं, काही म्हणतात, तर मग तेच आपल्या नाही का याच्यामध्ये येतं. आढळणीत जे डळणीमध्ये शब्द असतात तेच तोंडामध्ये येतात. तर मग आता चला असो, ते पाणी वगैरे आम्ही काय करतो की झाडांना टाकतो.
तर चला, छान अशी उत्तर पूजा पण झाली सकाळ सकाळ. आणि आज वातावरण इतकं ढगाळ आहे ना, कारण की रात्रभर इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला. आणि बघा आमचे झाडं सगळे हसायला लागलेत पाऊस आला त्याच्यामुळं, कारण झाडांना म्हणावं असं म्हणजे भरपूर पाणी झालंय. आता आठ पंधरा दिवस पाणी द्यायची जरूरतच नाही पडणार. बघा एकदम टवकारलेत अशी हिरवी हिरवी गार एकदम. तसे तर अगोदर होतेच होते पाणी दिल्यावर, पण आता म्हणजे जास्तच हिरवागारपणा आणि फ्रेशनेसपणा, ताजेपणा त्यांच्यामध्ये आलेला आहे. तर उत्तर पूजा झाली म्हणलं आता हे जे निर्माल्य आहे हे म्हणलं पायदळी नाही यावा अशा ठिकाणी टाकावा आणि जे पाणी आहे ते झाडांमध्ये ओतावा. आणि जे तांदूळ होते हे पूजेचे, तर आता इथं आमचं ठरलेलं ठिकाण आहे आमच्या चिवताईंचं, तर तिथं टाकून देते. त्यांना माहिती रोज तिथं खायला असतं, कारण उरलेल्या थोड्याशा चपात्या वगैरे तुकडे वगैरे तोडून मी टाकत असते तिथं. मी टाकते नाही तर कधी ताई टाकते. तर मग काय म्हणतात ना, तिथं टाकल्याच्या नंतर मग ते खात्यात जावा वाटण त्यांना तोपर्यंत. तर हे बघा तांदूळ सगळं आणि पाणी इथं आता निर्माल्य टाकून देते जेणेकरून. आणि नैवेद्य तर आपली ही आहेच, काय म्हणतात आपली जानकी ताई आहेच. अरे बापरे, अरे चंदन कस्तुरीने परत अंडी घातली.
तर हे पहा अंड घातलं पण आणि फोडलं पण तिने परत. काय झालंय काय माहिती. हे पण कस्तुरी काय आहे कस्तुरी? हे पहा हक हे पण फोडून टाकले. कस्तुरी काय चाललंय? हे बघा इथं पण म्हणजे तीन अंडी फोडली हिनी. का घालायचं काम करती आणि फोडायचं काम करती. कस्तुरी, ए कस्तुरी, अगं काय करती तू याडेवानी असं? आता घरात उचलून न्यावा आता परत तिथं पण फोडून टाकतील. मागच्या वेळेस घरात जर उचलून नेल ते दोन अंडे तर तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आल्या की त- ताई अं, हात नको लावू त्याला, ती बरोबर पिल्ल घोळून घोळून काढेन. तर मग मी परत आणून ठेवले, तिची ठरलेली जागा आहे इथं पहा बरोबर तिने कोंबडीसारखं आळं केलंय आणि त्याच्यामध्ये म, अंडी घालती ती. तर अं, तिने काय केलं की ते पण फोडून टाकले. आणि आता तर पहा मी अचानक बघितले, मला तर माहिती पण नव्हते अंडे घातलेले, मी सहज आले इकडे तेव्हा बघितले. तर अं, तिने तिने अंडे फोडले. आता काय करावा याला, काही इलाज नाही. का म्हणून अशी करती का तू? तुला झाप आणू का? झापाखाली बसशील का तू कस्तुरी? मला असं वाटतं हिला आडोसास करायला पाहिजे, जसं की कोंबडी खडूक झाल्याच्या नंतर अं, ती एका जागेवर बसून राहती आणि शिवाय अं, अंडे जिथं असेल त्याच्या अंड्यावर बसून बसून घोळून घोळून पिल्लं काढती. तसंच हिला मला असं वाटतं आडोसा करावा, आडोसा केल्याने जरा फरक होईल. तर चला आता पुढच्या कामाला सुरुवात करायची. पाऊस झाल्याच्या नंतर वातावरण एकदम असं थंड झालंय आणि थंड तर थंड पण आणि सगळं प्रदूषण विरहित झालंय शिवाय. कारण काय होतं तुम्ही बघा, थोडासा पाण्याचा शिपका आला किंवा थोडंसं बुरबुर जरी आली ना तरी पण अं, स- धूळ अशी नॉर्मल नॉर्मल सगळ्या फरचीवर पडलेली असती पहा. म्हणजे वातावरणामध्ये जेवढं प्रदूषित झालेलं वातावरण असतं, धूळ असते हवेमध्ये, तेवढी सगळी पावसाने खाली येते सगळी जमिनीवर आणि हवा एकदम <clears throat> शुद्ध होती. प्रदूषण सगळं खाली येऊन अं, जमिनीवर बसतंय, त्याच्यामुळं एकदम फ्रेश हवा चाललेली, कुठंच धूळ नाही काय नाही. का रे बेटा? हा यो जिकडं जाईन तिकडं मागच असतोय. हा स्वीटी ना, हा हे बघा इथं जागा आहे पक्ष्यांची ठरलेली जागा आहे, कारण त्यांना माहिती आहे चंदन कस्तुरीला इथं आम्ही खायला ठेवीत असतो ना, तर तिथं ते येऊन उरलेलं सुरलेलं खात्यात. आता ठेवलंय त्यांनी, बघितलं ना का बरोबर येऊन ते खाणार. चल रे बेटा चल घरी. आले आले. तर चला त्याच्यानंतर अ, सगळ्यात महत्त्वाचं की जसं सगळ्यांनाच माहिती आहे की दत्त जयंती जवळ येते आणि जसं आपल्या अ, जुन्या घरी अ, औदुंबराचा बरंच मोठं वृक्ष आहे, तर तसं आता बऱ्याच दिवसापासून मी म्हणजे अ, गुरुचरित्राचं पारायण करत असते. त- त- तसं तर श्रावण महिन्यामध्येच करत असते, पण अ, काही कारणास्तव श्रावण महिन्यामुळं मध्ये मी केलं नाही, पुढं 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 ढकलत गेलं, शेवटी श्रावण महिना संपून गेला आणि मग म्हणलं ते, ते तसंच राहून गेलं. मग आता ह्या वर्षी तर करा करायचंच होतं, तर म्हणलं चला आता दत्त जयंती अ, जवळ आली, त्याच्यामुळे आता उद्या लावायचंय अ, गुरुचरित्राचं मला पारायण. आणि मग त्याच्यामुळं ना ज्या दिवशी पारायण लावायचं ना त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला चार गाय आणि एक ते आपले चार कुत्रे आणि एक गाय यांना नैवेद्य दाखवावा लागतो. त्याच्यानंतर ना दत्त मंदिरात गेल्याच्या नंतर मंदिरामध्ये जाऊन देवाला आव्हान करावं लागतं की देवा मी उद्यापासून पारायण लावते तर तुम्ही आमच्या पारायणासाठी या. तर मग भाजते ना मी, बरं भाजा. तर मग त्याच्यामुळं आता जायचंय मंदिरात आणि नैवेद्य बनवायचे, नैवेद्यच करायला घेतले. आता पटकन नैवेद्य करून घेते आणि मग लगेच निघायचंय आता आम्हाला.
नाही.
काय म्हणले अक्का?
नाही ते येतेच का?
आणि मग घेतेत ना. आज जर त्यातली त्यात संध्याकाळी आहे नागदिवे, वर्षातून एकदाच जसं करावं लागते तर करू आता. येते बाजरीच्या पिठाची करते तर आमच्याकडं गुळ टाकून आहे ना, माहिती मला, करू आपण.
हा.
चला आता मी पटकन घेते नैवेद्य करून. तवा तापलाय आणि त्यातली त्यात उशीर झालाय कारण रुद्र आर्यन ध्रुव तिघांना स्कूलमधून पण घ्यायचंय आम्हाला आणि दोन्ही पण टू इन वन कामं करायचे, तर हे पण करायचंय, मंदिरात पण जायचं आणि ते पण करायचंय. त्याच्यामुळे आता पटकन आवरून घेते आणि मग पुढं बघू.
हातकड.
हा तू इकडे हो, तू पण आली.
तू पण आला, तू पण आली. आपल्याला कुठे जायचंय?
भैयाला आणायला जायचं.
आपल्याला आहे ना भैयाला आणायला जायचंय, परत
बस खाली चल.
खाली बस.
अजून बाप्पाला जायचंय.
फंकीलँडला.
फंकी लँडला आत्ताच नाही रे बाळा.
फंकी लँडला आता नाही, पळतच आला त्यांनी, माग बघितलंच नाही आपण बसलेलो आहे म्हणून.
हम्म. बघ.
तर चला घरून निघाल्याच्या नंतर सगळ्यात पहिले ध्रुवाला घेतलंय आणि त्याच्या स्कूलमध्ये उद्या टॅलेंट हंट कॉम्पिटिशन आहे, तर म्हणलं इथून ड्रेपरी घ्यावा स्कूलमधून. ते बघा वरनं स्वेटर घातलेलं होतं त्याच्यामुळं वरतून काही समजाना साईज, त्याच्यामुळे ते ते तर पळायलाच लागलाय. ते बघ, ए अरे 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 इकडे लवकर येतोय का बघ.
ध्रुव चल इकडे.
शर्ट येईन मला असं वाटतंय, मरत याचाच प्रॉब्लेम होईल पॅन्टचा ना, येईल. <laughs> किती हसतोय ते बघ ना. आज तर पप्पा बन गया. आता ते तसंच म्हणणार आहे. ते मला म्हणायचं मी पप्पा कधी बनणार आहे सांग. <laughs> त्याला असं म्हणायचं ड्रेस कधी तसा घालणार आहे, पण ते म्हणायचं मी पप्पा कब बनेगा.
आता पप्पा बनणार आहे.
हम्म.
ए नाही, ए म- हे कोणची ए, हे कोणी बंदूक आहे?
ते हा या सगळे. ध्रुव.
हे पहा ड्रेस सोबत त्याला गन पण भेटली. तर ते बघा इथंच सुरू झालाय. खराब करून टाकलं तर फाईन बस नाही, ठेवून दे ध्रुव. मग उद्या नाही मिळणार तुला स्कूलमध्ये, उद्या नाही देणार खराब झाली तर. हम्म.
ते काय ऐकत असतो काय? तर रुद्र आर्यनला घेतलं आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आलो होतो मंदिरामध्ये. तर मंदिर पहा, फार जुनं मंदिर आहे हे दत्त महाराजांचं. आणि इकडे पहा सगळं डोंगर म्हणजे खडक आहे आणि खडकामधलं आहे डोंगर आहे आपलं, खडकामधलं मंदिर आहे पहा, खडकामध्ये बांधलेलं आणि जुनं आहे, भरपूर जुनं आहे. हा का ताई?
हम्म.
तर आज शुक्रवार आहे त्याच्यामुळं एवढी काय गर्दी नाही, तर गुरुवारी जास्त गर्दी असते इथं दिवसभर ती. आणि मागच्या वेळेस आता मी नैवेद्य तर आणले होते हे पहा, पण आता इथे एक पण कुत्रा दिसाना, कारण मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस आलो होतो तेव्हा किती कुत्रे होते ताई?
पुढं पुढं भेटले होते आपल्याला.
हा पुढं पण आणि इथं पण होते ना बरेचसे, त्यांची डायरेक्ट टीमच होती त्यांची.
इथं पण होते. मागच्या वर्षीचा आहे ना व्हिडिओ, व्हिडिओ आहे मागच्या वर्षीचा पण.
हा मागच्या वर्षी व्हिडिओ आहे. चला लकीली आता आमच्या बरोबर आता मुलांचं पण सगळ्यांचं दर्शन होईल. ध्रुव तर लागलाच पळायला लगेच.
ऐक ना, कुलूप आहे.
सगळं
हा.
कुलूप आहे, जाऊन दे, इथंच टिकू ठेवू बाहेर.
हम्म. बाहेर ठेव ना मग, इथं ठेव असं, इथं बाहेर ठेवून जाऊ.
हम्म हम्म
ते ना सकाळ सकाळ उघडतात जरा वेळ.
हा
सकाळ सकाळ चांगलं बारा वाजेपर्यंत खुलंच असतं.
तर हे पहा मूर्ती बघा किती सुंदर सजवलेली आहे एकदम फुलांनी. आणि मागच्या वेळेस ज्यावेळेस आलतो त्यावेळेस अभिषेकच चाललेला होता, त्यावेळेस पूर्ण पूजा आम्ही पाहिली होती ताईनी मी बसून इथं आतमध्ये. पण लवकर आलतो त्यावेळेस, आता कसं दुपारच्या नंतर उशीर झालाय जरा, त्याच्यामुळं लॉक आहे मंदिरात. चला असो, दर्शन घेण्याशी मतलब आहे आणि देवाला आव्हान करण्याशी मतलब आहे, का नाही ताई?
हम्म.
मस्तच आहे बघा किती सुंदर अट्रॅक्टिव्ह मूर्ती आहे देवाची.
सगळे पाया पडा.
हे पहा
इथं देव आहे.
ध्रुव तर आमचा लगेच इथं देव आहे बघा, आता चढून पाया पडायचं काम चाललंय.
स्वाती, यांना पावन झालेले आहेत बरं का दत्त भगवान.
उतर खाली. हा हा आले एक मिनिट.
बाबांना.
पाठीमागे इथं छोटीशी, रात्री पाऊस खूप झाला, मी म्हणलं ना आमच्या इकडे पाऊसच लय झाला. तर इथं महादेवाची छोटीशी पिंड आणि नंदी आहे आणि सगळं इकडे डोंगरातच मंदिर आहे पहा सगळं. ए उतर ना तुम्ही, वेडे आहेत का रे पोरांनो, खाली उतर पडशील.
बरं आहे ना?
बाबा पण आले. चावी आहे का तुमच्याकडे मंदिराची? नाही ना,
पाहुण्याकडे.
पाहुण्याकडे म्हणतात ते,
हा ना. हा. हे बाबा आहे ना मंदिरातच असते तर, आणि असं म्हणजे ऐकलेलं आहे का यांना दत्त भगवान पावन झालेले आहेत.
म्हणजे साक्षात त्यांना दर्शन दिलेले आहे असं म्हणजे म्हणतात इथलचे लोक सगळे.
आणि ते दिल्याच्या नंतर त्यांना थोडं हे झालेलं आहे, तर ते कंटिन्यू इथंच मंदिरामध्येच असतात.
तर
मंदिराची साफसफाई वगैरे इथंच असतात ते. म्हणजे आम्ही ज्यावेळेस पण येऊ त्यावेळेस त्यांना बघतो.
हम्म
आणि बऱ्याच जणांच्या तोंडून आम्ही ऐकलेलं आहे की तेव्हापासून त्यांना असा आश्चर्याचा हे बसलेला आहे धक्का.
आश्चर्याचा धक्का. आणि तेव्हापासून म्हणजे थोडंसं असं माइंडमध्ये थोडंसं हे झालेलं आहे त्यांना, त्याच्यामुळं म्हणजे आम्ही येत असतो दरवेळेस ना, यायचं ठरलं आणि ह्याच आम्ही दरवेळेस येत असतो तर ह्याच मंदिरात बऱ्याच दिवसापासून इथं येतो, त्याच्यामुळे बरंचसं माहिती आहे त्याला. इथंच असतात ते सगळीकडे.
आता फुलं आहेत ना. अरे ध्रुव काय चाललंय स्वाती, काय करू राहिला तू?
म्हणजे किती लकी आहे ना ते बघ ना, पण साक्षात त्यांना दर्शन म्हण म्हणजे not a joke, direct प्रकट झालेत त्यांच्या समोर देव म्हणल्यानंतर विशेष आहे. येतानीच आम्ही हार वगैरे घेऊन आलो होतो, पण आता लॉक असल्यामुळे काहीच करू शकत नाही. तर इथंच आम्ही हार घालून देतो आणि नारळ देवाला देवांना नारळ ठेवून त्यांना आव्हान तर केलंय की उद्या आमच्या घरी या म्हणून पारायणासाठी. तर चला असो.
तिथं ठेवू का तिथं? मग आल्यावर ते संध्याकाळी पूजा होत असेल ना अर्धा, मग इथं दरवाजात ठेवते, ते घालतील ते.
हा तसं कर मग. हा हा
ए भाई मेरा जम दे.
जरा अंगारा लावा थोडा थोडा होमातला.
घरी चला आता मध्ये.
विभूती म्हणतात ना ग याला, काय म्हणतात?
हा अंगारा विभूती.
हम्म
चला
लईच येडेवाणी करतात पोरं. चला रे आता चला.
मस्त आहे, थंड असतं इथं मंदिरात. उन्हाळ्यात तर लय जण येऊन बसते तिथं.
हाणायचंय लास्ट
हा कारण झाडच आहेत ना सगळे त्याच्यामुळं.
दत्त जयंतीला इथं मोठा प्रोग्राम राहील.
हा खूप मोठा कार्यक्रम असतो.
हाणतो जम्प.
हे पा घरी आलोय आणि आमचा ध्रुव सगळ्या अख्ख्या गाडीत सगळ्या रस्त्याने म्हणतो आपल्याला ट्रिपल गावला जायचंय. आणि काय आणायला जायचं ट्रिपल गावला?
मगरमच्छ.
मगरमच्छ.
मगरमच्छ आणायला जायचं. आता ट्रिपल गाव कुठं शोधायचं हे तुम्हीच सांगा आता.
ट्रिपल गाव मी जिंदगीत पहिल्यांदाच ऐकलं.
मी ऐकलंय त्यांनी नवीनच गावाचं नामकरण सोहळा करून टाकलाय डायरेक्ट.
तू कुठं ऐकलं?
होय रे, चला आता चेंज करा ड्रेस बीस चेंज करा. आता ट्रिपल गाव कुठं शोधायचं? मगरमच्छ भेटतात म्हणला, त्याला कुणी सांगितलं काय नाही कुठं मगरमच्छ, त्या गावात मगरमच्छ लई भेटतात म्हणतो. आपल्याला आणायची एक मगरमच्छ पाळायला. येडय. आय चल इकडे चेंज कर ड्रेस.
आता नवीन झाडू आणला की तो स्वच्छ कसा करायचा, हे कचरा पहा. आपण काय करतो की घरामध्ये झाडताना असा सगळा कचरा त्याचा निघतो. तर मस्त अशी ट्रिक आहे पहा, कपडे धुवायचा जो ब्रश आहे ना फरशी घासायचा, त्यांनी मस्त असा ब्रश हा घासून काढायचा. किती घाण निघते बघा, सगळ्याचं हे निघतं. आता गालाचा झाडू पण वापरतात, पण आता कधी मध्ये एमर्जन्सी नाही मिळाला तो किंवा दारावरती विक्रेते आले कुणी जे कायमचे येतात त्यांच्याकडनं बिचारे मग त्यांचा असा फिरतीवरचा धंदा असतो, तर मग घ्यावं लागतं. असं वाटतं जाऊ दे आपल्या शंभर दीडशे रुपयांनी मग त्यांची पण विक्री होते. म्हणून मग असं आता एक काका आहेत ते बऱ्याच वर्षापासून येतात आमच्याकडं, त्यांच्याकडनं घेतले होते तीन चार झाडू. आता लागतातच सगळीकडे, मंदिरात एक लागतो, वरती बाहेर खाली मागं, म्हणजे सगळीकडे एक एक झाडू असं लागतातच तिकडं ऑफिसकडं. तर एक चार पाच झाडू त्यांच्याकडनं म्हणजे असे होतातच दोन तीन महिन्यातनं चार पाच चार पाच घ्यावाच लागतात. तर मग आता अशा पद्धतीने पहा हे सगळं साफ केलंय.
चल ठेवायचा होता. चला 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 चला. हा हा चला. You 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 Dhruv तू बाजूला होती भीते. ध्रुव बाजूला होय. ये दाखव. ए क्युटी, बघ क्यूट क्यूट शेळीचं पिल्लू. ते घेऊन पळून गेले. ए, तुला पण धर.
अरे कुठे चाललाय?
धर.
त्यांची भांडण बघ आता कशी होती.
धर. You, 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 you.
Shirdi. अरे यार, शिट. थांबा थांबा, मी एकाला गोळी आणत गोळी.
पळालं ते. खाईन ते आहे ना. किती किती पिल्ल? हा आले जरा घेते का घे. मला काय नाही करायचे ना बाबा. थांबा या इकडं.
थांबा, एक गोळी आणते गोळी.
मला चावता ध्रुव गपची बसती, खाणार नाही. घे बाळा, घे घे घे.
ते ना बाळा. त्याला
त्याला ठेवते ना.
कुत्ता.
घे.
इथे एक पण आहे. मम्मी, मम्मी, इथे एक पण आहे.
बस बस बस. रस्त्याने येताना मंदिरापाशी पण काही अजिबात कुत्रे दिसले नाही. आणि रस्त्याने येताना म्हणलं मधीच कुठं पोरं होते सोबत, गाडी नको थांबायला म्हणलं. मग आमच्या इथलचं काळूबाईचं मंदिर आहे हे इथं काळूबाईचं. तर तिथं मला माहिती इथं कायम इतके कुत्रे बसलेले असतात, इतके कुत्रे बसलेले असतात ना त्यांची पि हा चार पाच कायम असते, टोळीच असती. कारण आमचं जुनं घर इथंच आहे, त्याच्या जवळच आहे मंदिर. तर मला माहिती होतं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट आले. पहा <laughs> सगळी टोळीच आहे त्यांची सगळ्यांची. ए अरे ध्रुव, अरे नको बाळा. ध्रुवाने काय ऐकलं नाही. म्हणलं चला पटकेच आले आले ठेवून येऊ एकदा नैवेद्य नैवेद्य ठेवले ना. मग नंतर चेंज करताना याला म्हणत होतो नको येऊ, आई बदली तुझे कपडे, पण याने काय ऐकलं नाही, आलाच तो पाठीमाग. बघ हर्रू, हर्रू बघ, हर्रू किती छान आहे बघ हर्रू,
अरे
हर्रू बघ हर्रू. ए हर्रू चावंती, चल आता चल घरी चल.
नाही तसं.
हा पण आला, याला नाही राहिलं नैवेद्य. मी पाच आणले होते तरी सगळे संपले. चला.
इथं चार बिर्याणी केला.
आणि आता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी आता आज nagdive आहेत, जसं की nagdive बनवले जातात प्रत्येकाकडं. तर आता काही भागात बनतात की नाही मला माहीत नाही, पण आमच्या इकडं जसं की लहानपणापासून बघत आलो आहे आम्ही, तर हे असे nagdive पाजरवतात. तर गुळ घेतलेला आहे, सिंपल गुळवणी केलं आहे जसं की आपण पुरणपोळी करताना करतो. आणि बाजरीच्या पिठाचे हे nagdive बनवले जातात. बाजरीच्या पिठामध्ये आता हे पाणी कोमट झालेलं आहे, गुळवणी घट्ट असं पीठ मळून घेणार आहे मी, एकदम घट्ट, ज्याने ज्याचे आपल्याला दिवे वळवता येईल अशा पद्धतीने. तर हे दिवे ना खायला फार टेस्टी लागतात. म्हणजे फक्त हे पाजरवतात म्हणजे पे-, पेटवतच नाही, प्रज्वलितच करत नाही. दुसऱ्या दिवशी याला खातात सुद्धा, गायला सुद्धा देतात, घरामध्ये सुद्धा प्रसादाच्या रूपात सगळ्यांनी म्हणजे हे दिवे आमच्या इकडं वाटले जातात आणि खाल्ले जातात घरामध्ये आपल्या आपल्या ज्या ज्याच्या त्यांनी. तर आता या मस्त असे मी कडक पीठ मळून घेते आणि दुसऱ्या दिवशी हे दिवे फार टेस्टी लागतात बरं का खायला.
म्हणजे की जसं की लहानपणापासून ती एक टेस्ट लक्षात असते आणि मध्ये आधी कोण बनवतं हे असं बनलं तरी पण म्हणजे शक्यतो कोणी बनवतच नाही. आता हे असे काही सण उत्सव असले तर त्याच वेळेस आपल्याला एक आठवण येते आणि बनवावं पण लागतं, जे परंपरा पहिल्यापासून चालत आलेल्या आहेत त्या. ते अशा पद्धतीचे पहा दिवे बनवले जातात कणकेचे. कुणी कणकेचे पण बनवतं म्हणजे गव्हाच्या पिठाचे, पण आमच्या इकडं बाजरीच्या पिठाचेच बनवले जातात पहिल्यापासनं गुळवणी टाकून. आता दिवे ज्याचे त्याचा आकार कुणी नागाचे पण बनवतं, कुणी असे बनवतं, कुणी छोटे छोटे बनवतं. आता हे पहिल्यापासून असेच पाहत आलोय तर आता असेच आम्ही बनवतोय.
तर चला आता आज आहे सगळ्यात महत्वाचं की margashishpanchami आणि आमच्या इकडं मार्गशीर्ष पंचमी पंचमीला हे म्हणतात, काय म्हणतात, नागदिवे म्हणतात.
नागदिवे.
आणि जसं की लहानपणापासून म्हणजे आम्ही ऐकत आलेलो आहे आणि खात पण आलेलो आहे, आता लग्न झाल्यापासून तर बनवतोच. तर तेच बनवायचं काम चाललं. आता संध्याकाळची वेळ झाली दिवाबत्तीच टायमाला. आता इकडं बनवून झाले की याला पाण्यावरती उकडवतो. आता आपल्या इकडं गुळात टाकूनच मळ पीठ मळतात आणि मग ते करतात नागदिवे, आहे का नाही?
हा, कुणी कुणी दिवे करून त्याच्यात वरण भात भाजीचा नैवेद्य ठेवतात, पण आता आपल्या इकडे पहिल्यापासून बाजरीच्या पिठामध्ये गुळाचं पाणी गुळवणी करून टाकतात आणि ते उकडवतात, त्याला प्रज्वलित करतात आणि दुसऱ्या दिवशी त्याला सकाळी खातात.
हा हा जसे गावगावची प्रथा कशी वेगवेगळी राहती, आमच्या तिकडं एवढंच असतं नाही का. आणि खूप म्हणजे पारंपरिक प पारंपरिक पद्धतीचा हा सण आहे बघा. जुन्या याच्यापासून म्हणजे जुन्या पिढीपासून पुढं चालत राहिलेला आहे आणि जास्त करून म्हणजे खेडेगावात जास्त पाळते ते नाही का. तर आमच्या तर म्हणजे लक्षातच नव्हतं अॅनिव्हर्सरीला मम्मी आली ना, मम्मीने सांगितलं पोरींनो शुक्रवारी आणि शनिवारी नागदिवे आहेत बरं का, आपले शुक्रवारी नागदिवे आहेत आणि शनिवारी आपल्याला तळ तळी बिळी भरा. आणि असं काही लक्षात नाही राहिलं ना कधी, मग आमची मम्मी सांगत असते आम्हाला तसं.
कारण आमचा शेड्यूल लय बिझी असतो आणि मग त्या त्याच्यामध्ये आम्ही विसरून जातो.
हा
अचानक लक्षात आल्यावर मग थोडा प्रॉब्लेम होतो, मग काही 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 करायला.
हा घाई घाई सगळं पण बरं झालं आठवणीत होतं मग, कारण मग कुणी कुणी आज नाही झालं तर नंतर पण करते, पण आता म्हणलं करून टाकू, पंचमी साजरी करून टाकू आपली.
आमच्या मम्मीने सांगितलेलं आम्हाला आदल्या दिवशी सांगत जा फोन करून.
हा मम्मीला म्हणलेले आहे आम्ही.
हा, कधी कधी एकदा असंच काहीतरी होतं ना, आपल्या लक्षात नव्हतं ना ग, वेळेवर लक्षात आलं.
हा
मग मम्मीला म्हणलं तर आम्हाला आदल्या दिवशी एकदा माइंड मध्ये घालत टाकत जा, कारण कामाच्या नादात आहे ना मग कधी कधी नाही कॅलेंडर पाहणं होत असं.
नाही एवढं शक्यतो जास्त कॅलेंडर नाही बघण्यात येत माणसाच्या, मग त्याच्यामुळं तिने ध्यान करून गेलं दिलं का मग आम्ही तयारीत राहत असतो अगोदरच. तर चला आता दिवसभर बरंचसं शेड्यूल हे गेलं पण खूप बिझी गेलं म्हणायचं मला. आणि खूप म्हणजे महत्व आहे ह्या दिव्यांचं. अगं ताई काय म्हणतात ग हे काम कमून करते ते दिवे?
हे आता घरामध्ये कसं असतं की प्रत्येका घरामध्ये जेवढे पण आपले पुरुष आहेत, मुलं आहेत, जेंट्स जेवढे पण आहेत घरात, तेवढे ह्यांच्या एकाच्या नावाचा पाच दिवे, म्हणजे आता आर्यनच्या नावाचे पाच, रुद्राच्या नावाचे पाच, ह्यांच्या राजूच्या, ध्रुवच्या, तर मग असे पाच पाच दिवे करतात. कुणी एकवीस पण करतात, एक्कावन्न करतात, पण आमच्या इथं कसं पहिल्यापासून पाच पाच करत आलेले आहेत.
हा आणि कोणी कोणी मग एका दिव्यात पाच वाती पण लावून टाकतात आणि मग तसं पण चालतं.
हा, तसं पण करतात.
पण म्हणलं चला.
मग आता हे त्यांचं आयुष्य दीर्घ आयुष्य दिव्याप्रमाणे वाढावं. दिव्याची वात कशी आपण एकदा हे केली की ती हे करूच तर म्हणजे दीर्घ राहती.
आणि आयुष्य उजळावं मला असं वाटतं आहे का नाही, आजी म्हणायची आमची.
हा हा आयुष्य चांगलं दीर्घ आयुष्य लाभो त्याच्यासाठी हे दिवे बनवतात.
तर काय म्हणत ना, हे आता बघितल्याच्या नंतर लहानपणीचे दिवस आठवले बरं का. लहानपणी हे दिवे दुसऱ्या दिवशी खायचे आणि ते दिवे भारी पण लय लागते तो, आहे का नाही का ते?
गुळामुळं गुळ आणि हे असतं ना त्याच्यात बाजरीचं पीठ, त्याच्यामुळे ते खायला टेस्टी लागतं.
हा, गुळामुळं आणि उकड. हम्म हा, तर चला आता घे बघ घेतो, बनवून घे तेवढे, मग मी तोपर्यंत पूजा मांडते तिकडे.
ऐक ना, चाळण काढ, चाळणीला तेल लाव, खाली चिकटणार नाही ते, है ना.
हम्म हा ठीक आहे.
ए हे बघ फुलपाखरू आलं आपल्याकडे, हे बघ हे बघ हे बघ आपल्याकडे काळं फुलपाखरू आलंय बघ. काळच आहे ना ग, काळच आहे बघ, हे बघ हे बघ. हा लय वेळच फिरतंय अगं ते, पण तिकडे होतं जिन्यामध्ये, आता बघ ना इकडे आलं किचन मध्ये, सगळ्या घरात फिरू राहिलं.
बटरफ्लाय. अगं ती मागापासून हिंडते, मी जेव्हा पूजा मांडायला लागली तेव्हापासून हिंडते.
नागदिवे बनवलेत आम्ही आणि नागदिवे उकडायला घातले. तर इकडे बघा काळ्या कलरचं फुलपाखरू सगळ्या घरात मस्तपैकी फिरतंय. अगदी गार्डन मध्ये तर आमच्या फिरतातच बाहेर, पण आता घरात पण मागं एक आलं तर किती सुंदर होतं ग ते काळं साठी, मोठं मोठं त्याच्यावर येल्लो कलरचे डॉट होते, मोठं होतं एकदम.
हम्म हा.
बॅम्बू ट्रीवर लय वेळ बसलो होतं, अगदी जवळून मी व्हिडिओ काढला तरी बसलेलो होतं.
आणि मग त्याच्यानंतर ताईचं तिकडं स्वयंपाकाची तयारी चालली होती, तोपर्यंत म्हणलं चला दिवे उकडूसपर्यंत बाकीची पूजेची तयारी करून घ्यावा. तर मग म्हटलं दिवे पाजळायचे म्हटल्याच्या नंतर मग खाली सगळं तेलकट होईल म्हटलं डायरेक्ट वस्त्रावरती जर दिवे ठेवले तर. मग त्याच्यामुळे हे सूप आणलंय, तर हे पावसात भिजलं होतं, काल भरपूर पाऊस झाला होता आमच्या इथं, त्याच्यामुळं मग भिजल्यामुळं थोडंसं त्याचा काळसर कलर झालता. पण म्हणलं चला केळीच्या पानांवरतीच सगळे दे दिवे ठेवावं, जेणेकरून मग अगोदर वाटलं होतं की आपले कागद म्हणजे रफ पेपर घ्यावा आणि ते ठेवावं, त्याच्यावर ठेवलं तरी चालेल. पण म्हटलं नंतर म्हणलं चला केळी आहेत, केळीचे झाड आहे आपल्या दारामध्ये, तर त्याचेच पानं कापून आणून त्याच्यावरच ठेवा, जेणेकरून पूजा पण सुंदर दिसन. आणि मग त्याच्यानंतर पूजा म्हणलं की रांगोळी आलीच, रांगोळीशिवाय तर शोभाच नाही कोणत्या पण पूजेला. मग म्हणलं ती काढून घ्यावा सगळ्यात पहिले, तर मग तीच काढून घेतलं. प्रत्येक वेळी काय होतं, रांगोळी काढायला बसलं की काय डिझाईन काढावा हा कायमचाच प्रश्न पडलेला असतो. पण चला एखादी डिझाईन डोक्यामध्ये आली की ती पटकन काढून मोकळी व्हायची. तर मग इकडं ताईचे दिवे पहा इकडं उकडून झाले, उकडायला टाकलेत, अर्धे टाकले होते अगोदर, अर्धे नंतर टाकलेत, कारण भरपूर होते, पंचवीस दिवे होते टोटल, त्याच्यामुळे एका जाळीमध्ये तर काय बसणारच नव्हते, त्याच्यामुळं मग अर्धे अर्धे दोन्हीकडे ठेवले. छान असे उकडे उकडून घेतले. तर आता खरी मजा तर उद्या सकाळी येणार आहे हे दिवे खायची, कारण पाहिल्याच्या नंतरच पोरं म्हणत होते याला खायचंय का मम्मी, खायचंय का, म्हणलं हो अरे खायचंय. मागच्या वेळेस पण त्यांना दिलेली, पण त्यांच्या काय एवढं डोक्यामध्ये राहिलं नाही, लक्षात नाही राहिलं. मग हे पहा उकडून झाले सगळे एका ताटामध्ये आणले. तर खूप जुन्या प म्हणजे खूप जुना बंडल आहे वातीचा, दाजींनी देवीला गेलते तुळजापूरला, तिथून आणलेला, भरपूर मोठा होता. तर एक सहा आठ महिने झाले तसा वापरते, पण अजून काही संपना झाला तो. तर छोट्या छोट्या वाती करून घेतल्यात आणि रेडीमेड वातीचा लांबलचक म्हणजे असा कंटिन्यू असा लांब बंडल आहे तो वातीचा. जसं की सोळा सोमवारच्या टायमाला ते ब्राह्मण काका आले होते, तर ते सुद्धा म्हटले की अरे वा म्हणले, खूप जुना बंडल आहे आणि शिवाय जपून ठेवला म्हटले तुम्ही. तर असे सहसा जुने बंडल भेटत नाही म्हणले. आणि आजकाल काय होतं, आपण किती पण महागाचा दिवा घेतला ना तरी पण वाती जर खराब असला ना, त्याच्यामध्ये जर कॉटन वगैरे मिक्स असला तर दिवा तो लगेच विजतो. तर हे असं महादेवाच्या मंदिराच्या बाबतीत झालेलं आहे, कारण दिवा खूप महागाचा आणि अखंड दिवा जळावा अशा पद्धतीचा दिवा घेतला होता आम्ही. पण मी त्या काकांना त्यावेळेस विचारलं की काका दिवा विजतो का सारखा नाही का? ते म्हणले आजकाल कापूस तितकं खराब यायला लागलेला आहे ना, त्याच्यामुळं अखंड दिवा राहतच नाहीये. तर मग चला म्हटलं असो, आता परतच्या वेळेस कधी भेटतोय कधी नाही काय माहिती असा बंडल. तर आता इथं ताई काय करते, प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू लावून सगळ्या दिव्यांची पूजा करून घेतली. तर अगदी पंचवीस नाही सॉरी तीस दिवे झाले टोटल, बाबांचे सुद्धा पाच त्याच्यामध्ये धरलेत. आणि मग दिव्यांची पूजा करून इथं प्रार्थना केली ताईला ताईनी की बा दिव्या दिवा जसा प्रज्वलित करतो तसाच मुलांच्या आयुष्यातसुद्धा प्रज्वलित म्हणजे छान असं लखलखाट यावं आयुष्यामध्ये. आणि देवाकडे प्रार्थना केली. तर अशा सिंपल पद्धतीने आम्ही पूजा करून घेतली. ज पूजा झाल्याच्या नंतर दिवेच दिवे पेटल्याच्या नंतर इतकं वातावरण फ्रेश झालं ना, आणि म्हणजे मनमोहक वाटायला लागलं. असं वाटतं तर अशा पद्धतीची पूजा झाली ना, असं वाटतं त्या पूजेकडे पाहतच राहावा. तर बघा संपूर्ण पूजा अशा पद्धतीची दिसत होती. तर बाबासुद्धा आमचे खुश झाले. तर अक्काला म्हणत होते बघ पुरी किती हे आहेत, म्हणजे पुरींनी कसं लक्षात ठेवलं बरोबर. बाबाला बाबा बाबा म्हणले बघ किती छान दिसायला लागले. तर म्हटलं चला इथं सिंपल पद्धतीची आमची मस्त पूजा झाली आणि दिसतंय पण किती छान. तर पूजा छान दिसायला ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉम्बिनेशन महत्त्वाचं असतं, जसं की वस्त्राचं. मग माझ्या लक्षात आलं, म्हणलं केळीची पानं ठेवली तर लाल वस्त्रावरती उठून दिसतील, म्हणून तशा पद्धतीची ठेवली. छान पूजा झाली. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ज्वेलरीचे आणि साड्यांचे पार्सल म्हणजे दोन तीन दिवसापासून यायचे यायचे चालले होते, आम्ही वाट पाहत होतो आणि तेच पार्सल आज उशीर झाला जरा पार्सल यायला आले. मग ते पार्सल सगळे पा खाली करून घेतलेत, कारण की आता बऱ्याच दिवसात तुम्ही सुद्धा वाट पाहताय साड्यांची. पण काय झालं तर थोडं दोन थोडंसं लेटच झालं होतं पार्सलला, त्याच्यामुळे शेवटी ते आले. आता एक दोन दिवसामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे साड्यांचे पॅटर्न पाहायला मिळतील. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, आपल्या सख्या बहिणी सख्या जावा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.